पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज राज्यात प्रचाराचा धडाका. नाशिक आणि कल्याणमध्ये प्रचारसभा तर मुंबईत रोड शोचं आयोजन. देशाच्या अर्थसंकल्पातून सुमारे 15% धर्माच्या आधारावर देण्याची काँग्रेसची योजना. पंतप्रधानांची दिंडोरीच्या पिंपळगाव बसवंत इथल्या प्रचारसभेत टीका. पाकव्याप्त काश्मीर भारताचा अविभाज्य भाग असून तो आम्ही मिळवूच. पश्चिम बंगालमधल्या हुगळी इथल्या प्रचारसभेत गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही. विरोधकांचाही जोरदार प्रचार. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि सपा नेते अखिलेश यादव यांनी इंडी आघाडी विजयी होण्याचा व्यक्त केला विश्वास. राहुल गांधी आज ओडिसा दौऱ्यावर. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठीच्या उमेदवारी अर्जांची आज छाननी. 7 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 57 जागांसाठी 1 जूनला होणार मतदान. चालू वित्तीय वर्षात देशाची अर्थव्यवस्था 6.6% दराने वाढण्याचा सुधारित अंदाज मूडीज या मानांकन संस्थेकडून व्यक्त. मुंबई किनारा रस्ता आणि वांद्रे वरळी सागरी सेतू मार्गावर सांधणारी दुसरी महाकाय तुळई यशस्वीपणे स्थापन. आणि फ्रान्समध्ये कान चित्रपट महोत्सवात भारत मंडपमचं उद्घाटन.